हा.
सर्वांना <clears throat> पहिल्यांदा क्रांतिकारी जय भीम.
बर बर.
आणि प्रथमतः मी सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी आंबेडकरी चळवळीच्या आंदोलकांतर्फे, सर्व कार्यकर्त्यांतर्फे जाहीर आभार मानतो. त्यांनी खऱ्या अर्थाने <clears throat> या इंदापूर तालुक्यामध्ये जे पोलिसांचं वागणं जे आहे, तर ते वागणं <clears throat> कसं मोगलाई पद्धतीनं आहे हे आपल्या माध्यमांमधून जनतेपर्यंत पोहोचवण्याचं अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. या ठिकाणी आज <clears throat> आम्ही या धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत. तर आजचा हा तिसरा दिवस आहे आणि शासन लेवलला किंवा शासकीय प्रशासन लेवलला वरिष्ठ पातळीवरून कोणत्याही प्रकारची हालचाल अद्यापपर्यंत झालेली नाही. म्हणजे परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये अतिशय मोगलाईसारखी परिस्थिती झालेली आहे. हे गेंड्याच्या कातडीचे लोक झालेले आहेत. <clears throat> यांना जनतेचा आवाज दाबायचा आहे, या ठिकाणी सत्य उघड होऊ द्यायचं नाही आणि लाखो रुपयांचे हप्ते गोळा करून यांना यांची घरं भरायची आहे. या ठिकाणी आम्ही इंदापूर पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे याच्या विरोधात सुरू केलेला हा बंड आहे. कारण ही भीमरायाची पोरं अन्यायाविरुद्ध बंड केल्याशिवाय शांत बसत नाहीत. आणि या ठिकाणी बंड करण्याची का गरज पडली? अनेक पोलीस प्रशासनामध्ये फार सन्मान देण्याजोगे अतिशय आदरणीय असे अधिकारी आहेत, पण ह्या सूर्यकांत कोकणे सारखे जे दिखाऊ माल आणि फसाऊ धंदा असल्या पद्धतीचे जे अधिकारी आहेत, तर हे अख्ख्या पोलीस डिपार्टमेंटला हे एक कायम असणारे अशा प्रकारचे अधिकारी आहेत.
या इंदापूर तालुक्यामध्ये या सूर्यकांत कोकणे आल्यापासून गँग तयार झालेले आहे. भाई लोक, गुंड यांची वाढ झालेली आहे. यांना सुरक्षा देण्याचं काम हा PI Kokane करतो. पाठीमागं सगळ्यांना अख्ख्या इंदापूर तालुक्याला माहित आहे की खुनासारख्या गुन्ह्यामधील आरोपींना, प्रमुख आरोपींना पाठीशी घालण्यासारखं हे पातक या PI कोकणेनं केलेलं आहे. आणि जे गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठंच सहभागी नाहीत अशा ॲडव्होकेट राहुल मकरे असतील यांच्यावरती खोटा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केलेली होती. परत बाबुळगावमध्ये पोलिसांनी पारधी समाजाच्या लोकांवरती लाठीचार्ज केलेला होता आणि या लाठीचार्जचं लाईव्ह टेलिकास्टिंग हे अतुल सोनकांबळे पत्रकार यांनी केलेलं होतं. म्हणून अतुल सोनकांबळेंना टार्गेट करून आणि केवळ तो बौद्ध समाजाचा, मागासवर्गीय समाजाचा पत्रकार आहे म्हणून त्याला त्रास देण्याच्या हेतूने या सूर्यकांत कोकणेने त्याच्यावरती देखील खोट्या पद्धतीचा गुन्हा दाखल करण्याचं षडयंत्र पूर्णपणे आखलेलं होतं. परंतु आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे त्या ठिकाणी अतुल सोनकांबळेवरती गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल झालेला नाही. तसेच तानाजी करचे हा पत्रकार बंधू याच्यावरती पोलीस फिर्यादी होऊन ॲट्रॉसिटी सारखा खटला या तानाजी करचेवरती दाखल केला. मग इंदापूरमध्ये चाललेला आहे काय? गुटखा चालू आहे, मटका चालू आहे, वेश्या व्यवसाय देखील चालू आहे, वाळू उपसा भरमसाठ केला जातोय आणि या सगळ्या गोष्टींना इंदापूर पोलिसांचं पूर्णपणे अभय आहे. आणि हे अभय असल्याशिवाय एवढ्या उघड उघड आणि राजरोसपणे या अशा पद्धतीचे काळे धंदे या ठिकाणी चालत नाहीत. त्यामुळे आमची मागणी आहे की या सूर्यकांत कोकणेला शासन आणि पोलीस प्रशासनातील वरिष्ठ SP साहेब असतील, संदीप सिंग गिल साहेब, त्यांनी गंभीर दखल घ्यावी. या ठिकाणी त्या सूर्यकांत कोकणे PIची खातेनिहाय चौकशी करावी आणि त्याला तातडीने निलंबित करावी या मागणीकरता आम्ही या ठिकाणी आज तिसरा दिवस आहे धरणे आंदोलनाकरता बसलेलो आहोत. इथून पुढं आंदोलनाचं जे स्वरूप आहे ते आणखी प्रखर केले जाणार आहे. यापुढं आम्ही आमरण सारखे उपोषण करणार आहोत. त्याच पद्धतीने या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तमामा भरणे यांच्या भरणेवाडी येथील घरासमोर देखील आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते हे आंदोलनाला बसल्याशिवाय राहणार नाहीत आणि ते एक 2 ते 4 दिवसामध्ये त्याबाबतचा कार्यकर्त्यांशी विचार विनिमय करून निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळं शासन आणि प्रशासन लेवलला या गोष्टीची गंभीर दखल घेऊन या सूर्यकांत कोकणेवर कठोर अशी कायदेशीर कारवाई करावी. या ठिकाणी मी एवढंच बोलतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विचाराचे बाळासाहेब सरोदे यांचं जे आंदोलन चालू आहे इंदापूर पोलीस स्टेशनचे PI Kokane साहेब यांच्या विरोधात, तर त्या आंदोलनाला वडार पॅंथर संघटना महाराष्ट्र राज्याचा उपाध्यक्ष मी अनिल पवार या नात्याने मी समाजाच्या वतीने जाहीर असा पाठिंबा देतो, सक्रिय पाठिंबा देतो. थांबतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.